अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी I I N institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क छिहत्तर दो सौ पाँच तैतीस छह सौ चौसठ.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा आई I N.
नागरिकांना स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी याकरिता राज्य शासनाने नवीन वाळू धोरण दोन हजार तेवीस मे पासून अंमलात आणली आहे. या धोरणानुसार सहाशे रुपये प्रतिब्रास याप्रमाणे वाळूचा दर निश्चित करण्यात आलाय. जिल्हा प्रशासनाने सामान्य नागरिकांना घर बांधकामासाठी सहजरित्या वाळू उपलब्ध व्हावी याकरिता अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासोबतच वाळू धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात आयुक्तालयाअंतर्गत येत असलेल्या विविध महत्त्वपूर्ण विषयांचा आणि वाशिम जिल्ह्यातील शासकीय कामांचा आढावा डॉक्टर पांडेय यांनी घेतलाय. गोरगरीब व सामान्य जनतेला घरकुल, शौचालय बांधकामासाठी वाळू उपलब्ध होण्यासाठी जिल्हा प्रशासनाने अधिक सजगपणे काम करावेत. वाळू घाटांच्या लिलावासह वाळू डेपोंची निर्मिती करावी. तसेच जिल्ह्यातील अनधिकृत वाळूचे उत्खनन व वाहतुकीस कडक कारवाई करून प्रतिबंध घालावे. आंतरराज्य वाळू तस्करीला आळा घालण्यासाठी चेकपोस्टवर सूक्ष्मरित्या कागदपत्रांची तपासणी व महसूल अधिकाऱ्यांच्या गस्तीचे प्रमाण वाढवावे, अशा सूचना आणि निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी दिल्यात. या बैठकीत राष्ट्रीय अन्नधान्य सुरक्षा योजना डीबीटी अंतर्गत अन्नधान्याचे वितरण, सुवर्ण महोत्सवी दलित वस्ती सुधार योजना, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, दिव्यांग सर्वेक्षण, दिव्यांगासाठी तक्रार निवारण अधिकाऱ्यांची नियुक्ती, करमणूक कर योजनेअंतर्गत कर वसुली, मनरेगातून बांबू लागवड योजना, मनरेगा योजनेतून विकास कामे पूर्ण करणे, रोहयो मजुरांच्या मस्टराची पडताळणी, कुरण विकास आराखडा, विभाग स्तरावरील प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे या महत्त्वपूर्ण विषयांबाबत सविस्तर आढावा विभागीय आयुक्तांनी घेतलाय. जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना दिलेले बांबू लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी उत्तम नियोजन करावे. एक झाड आईच्या नावे या उपक्रमाची व्यापक प्रमाणात जनजागृती करावी. उपरोक्त योजनांनुसार आपल्या जिल्ह्यात पूर्ण झालेल्या कामांचे उपयुक्तता प्रमाणपत्र संबंधित यंत्रणांना सादर करावे, अशा सूचनाही डॉक्टर पांडेय यांनी दिल्यात. विजेच्या खांबाचे मेंटेनन्स काम करण्याकरिता एम पी या राज्यातून कामाकरिता आणलेल्या एका कामगाराचा बुधवारी सकाळी विजेचा शॉक लागून किंवा खांबावरून पडून मृत्यू झाला असावा. तेव्हा त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये त्याच्या इतर सहकाऱ्यांनी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.
याच घटनेची माहिती संकलित करण्याकरिता आमचे प्रतिनिधी गेले असता कंत्राटदाराने त्याला अरेरावीची भाषा वापरत त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला.
एमएसईबीच्या विद्युत पोलवर मध्य प्रदेश राज्यातून आलेल्या पांतेलाल तुमडाल वय एकवीस वर्ष राहणार छिंदवाडा या कामगाराचा बुधवारच्या सकाळी विद्युत खांबवरून खाली पडल्याने मृत्यू झाला. त्याच्यासोबत काम करणारे मध्य प्रदेश राज्यातील संदीप उईके, सुनील भलावी, रामकृष्ण भलावी, निलेश ध्रुवे सहकाऱ्यांनी तात्काळ त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. यावेळी आमचे प्रतिनिधी हीच घटना संकलित करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात गेले असता उपस्थित असलेल्या कंत्राटदाराने उडवाउडवीची उत्तरं दिली. आमच्या प्रतिनिधीने घडलेल्या घटनेबाबत माहिती आणि मृतकाचे नाव आपल्या डायरीमध्ये नोंद करून बाहेर निघाले. या दरम्यान मृतकाच्या सोबत सहकारी आणि कंत्राटदार यांनी प्रकरण अंगलट येऊ नये याकरिता मृतदेह परस्पर मध्य प्रदेश त्यांच्या मूळ गावी नेण्याचा प्रयत्न करण्याच्या बेतात असताना वेळीच भीम ब्रिगेडचे राजेश वानखडेसह त्यांचे सहकारी दाखल झाले. त्यांनी त्या संबंधित अनोळखी कंत्राटदाराला खडे बोल सुनावले. मृतकाचे शवविच्छेदन होऊ द्या अशी मागणी करण्यात आली. या दरम्यान संबंधित कंत्राटदारसह भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे यांच्यात बाचाबाची सुरू असताना आमच्या प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी घडलेला प्रसंग कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला असता कंत्राटदाराने थेट आमच्या प्रतिनिधीच्या अंगावर धावून आला. आमच्या प्रतिनिधींना धमकी सुद्धा दिली आहे. घडलेला प्रसंग आमच्या सिटी न्यूज कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे.
इकडे इकडे काय काय झालं? काय गडबड नको करू. शांत शांत. इकडे इकडे काय काय झालं? काय गडबड नको करू. शांत शांत.
यावेळी भीम ब्रिगेडचे राजेश वानखडेसह इतर पदाधिकाऱ्यांनी धाव घेतल्याने कंत्राटदाराने पळ काढला. आता या घटनेवर भीम ब्रिगेडसह अर्जुन युवनाते यांनी संबंधित एजन्सीसह कंत्राटदार विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. ज्यांना अनुभव नसताना सुद्धा परराज्यातून तुटपुंजी रोजगार देऊन जीवघेणा विद्युत खांबावर चढवून त्यांच्याकडून काम केले जाण्याचा प्रकार amravati जिल्ह्यात घडत आहे. यावर आता प्रशासन कठोर कारवाई करणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
यावेळी भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे यांनी आपला संताप व्यक्त केला असता कंत्राटदाराने तात्काळ इथून पळ काढला. प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून दाखल झालेले एमएसईबीचे इंजिनियरसह इतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा तात्काळ पळ काढला. यावर आमचे दुसरे प्रतिनिधी रोहित खडे यांनी या घटनेची माहिती जाणून घेण्याकरिता घटनास्थळ येथे पाहणी केली असता विजेचे खांब ते सुद्धा जुने असलेले खांब आढळून आले. त्या ठिकाणी मृतकांसोबत असलेल्या मित्रांनी सुद्धा माहिती स्पष्ट केली.
और क्या बोलते हैं, अभी मेरा दोस्त का डेथ हो गया.
कैसे क्या हो गया?
वो क्या बोलते, खंभे पे चंगा था, और फिर मेरे को बोल्ट लाने के लिए बोला, बोल्ट लाने के लिए जा रहा था, वो इधर शौक लगा, क्या लगा, गिर गया। उसको न्याय मिलना चाहिए। राजेश शेखर सेठ है हमारा।
घडलेले काम हे एमएसईबीचे रणजित एंटरप्राइजेस या कंपनीला दिले आहेत. याच एजन्सीमार्फत कंत्राटदार राजेंद्र शेगोकार यांनी काम हाती घेतले अशी माहिती समोर येत आहे.
हम आए थे लाइन के काम करने के लिए।
किसने लाया था आपको?
हमको सेवा काका ने फ़ोन फ़ोन लगाए थे कि आ जाओ काम है करके।
कौन सा काम कर रहे थे आप?
लाइन के।
आपका I T I हुआ है?
नहीं।
I T I हुआ है आपका?
नहीं सर।
फिर भी आप ये काम के लिए आपको कैसे लाया गया वहाँ से?
सर हम पहले काम कर चुके थे उसके पास में, पहले दो तीन साल पहले से काम कर रहे थे, इसलिए हमको बुलाया गया।
अब अभी क्या काम कर रहे थे आप?
लाइन के सर।
लाइन का मतलब कौन सा काम, क्या काम?
मैं वो उधर के पोल जो दिख रहा है उस पर था मैं, और लड़के इधर आए थे, वो वायरिंग ये जो वायर दिख रहा है ना ये टाइट कर दूंगा करके बोल रहा था वो।
लड़के का मृत्यु कैसा हुआ वो, मतलब कैसे डेथ हुई उसकी?
सर मैंने तो उधर यहाँ पे गिरने के बाद में, यहाँ गिरने के बाद में आया मैं सर।
मोबाईल बंद करो.
यहाँ गिरने के बाद में उधर से आया।
कितने साल का आदमी का?
थोड़े बहुत नॉलेज था सर, लेकिन अब वो पोल पे चढ़ने वाले लड़के लोग थे इसलिए कर रहे थे काम। पुलिस स्टेशन जाना पड़ेगा और रिपोर्ट देना पड़ेगा सर।
आप भी उसके उसी के गांव के हैं क्या?
नहीं, मैं बाहर गाँव का हूँ, उससे बीस किलोमीटर दूर हूँ मैं उनके गाँव से। दोस्ताने में बोले कि काम है क्या बोले, तो मैं बोला मैं काम करते रहता हूँ, तो अब आ रहा है क्या बोला। अपने पास पेंचिस था सर, सिर्फ पेंचिस भर था और स्ट्रॉप थे
ये लाइन बंद थी?
सर। वो उधर मैंने डिस्चार्ज किया हूँ उसको, पहले मैंने वो वही लाइन पर काम किया हूँ।
पहले लाइन चालू थी क्या बंद थी?
नहीं, मैंने काम कर चुका हूँ उस पर। पर
काम कर चुका नहीं, लाइन बंद थी या चालू थी?
लाइन बंद थी वो।
आपने की थी क्या पहले बंद थी लाइन?
नहीं, वो वायरमैन ने बंद किए थे।
कितने बजे?
उसने किया बारह बजे।
ये घटना कितने बजे की है?
कोणता वायरमॅन आला होता?
डेढ़ बजे।
कोणता वायरमॅन आला होता बंद करायसाठी?
कौन सा वायरमैन आया था?
वायरमैन कौन सा आया था?
वायरमैन का नाम मालूम नहीं सर अपने को।
फिर कैसा बोल रहा तू बंद है करके?
एम एस ई बी का आदमी था वो पक्के में?
एम एच बी का। हाँ सर, हाँ जी।
पक्के में बोल सकते हो एम एस ई बी का आदमी था जिसने लाइन बंद की?
क्या वो लड़का था सुपरवाइजर है कौन है वो, पर उसने लाइन बंद करा था।
ज्या कामगारांना या कामाचा अनुभव नाही, प्रशिक्षण नाही, अशा परप्रांतीय आदिवासी बांधवांना amravati कामाला आणल्या जात आहे. स्वतःचे संरक्षणकरिता कोणतीही किट दिली नसल्याचा आरोप भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडेसह बिरसा क्रांती मोर्चा पदाधिकारी अर्जुन युनाते यांनी केले आहे.
ज्या ठेकेदाराने या लोकांना आणले त्याचा त्या त्याचं नाव, ज्याचा बळी गेला, ज्याचा मृत्यू झाला त्याचं नाव पंथीलाल पळगाम आहे, तुंडाम आहे, तुं तुमडाम आहे. त्याचा आज इथं या पोलवरून पडून मृत्यू झाला. त्याच्या मागे त्याचे आईवडील आहे, बहीण भाऊ आहे. त्याला त्याची जबाबदारी ही त्याच्या आईवडिलांची आजपासूनची जबाबदारी त्याच्या आईवडिलांची कोण करणार, हा मोठा प्रश्न समाजासमोर उद्भवला आहे. हा प्रश्न एक माणुसकीच्या नात्याने आम्ही हा प्रश्न आज समोर घेत आहे आणि याकरिता आम्ही उद्या कलेक्टर साहेबांना भेटणार आहे, त्याच्यानंतर एम ई सी बीचे जे ई आय त्यांना भेटणार आहे, पोलीस आयुक्त यांना भेटणार आहे की या प्रकरणामध्ये स सखोल चौकशी करून ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, सुपरवायझरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. रा से ठेकेदाराचं नाव आहे रुच रचित एंटरप्राइजेस राजेंद्र सेगोकार हे त्यांचं नाव आहे. आणि तो सेगोकार ज्या त्या ठिकाणी जर आमचे पत्रकार बंधू आमचे जेव्हा पत्रकार बंधू ते व्हिडिओ शूटिंग करत होते त्यांना म्हणे का व्हिडिओ बंद कर, तू मोठा लय मोठा झाला का त्याला, त्यांच्या अंगावर त्यांनी मारासाठी गेला. आम्ही बरं झालं आम्ही तिथे दोघं तिघं जण होतो म्हणून ते घटना वाचली, नाही ते चार पाच लोकांनी अजय शृंगारे यांनासुद्धा मारहाण झोड मारहाण केली असती आणि त्यांना त्यांनासुद्धा मोठी इजा होऊ शकली असती. म्हणून माझं मी आज सर्व आंबेडकरवादी सर्व संघटनेच्या वतीने, हिंदूवादी संघटनेच्या वतीने सर्वांना विनंती करतो की जर अशा घटना घडल्या तर त्या घटनेचा आपण निषेध करायला पाहिजे. जर अन्याय होत असेल तर त्याच्या त्याच्यावर आपण आवाज उठायला पाहिजे. म्हणून आज या पंथीलाल तुंडाम याला न्याय देण्यासाठी तुम्ही आपण सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया आमचं सहकार्य करावं.
मृतकाला मृत्यूला जबाबदार असलेले एजन्सीसह कंत्राटदार विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मृतकाच्या नातेवाईकांना आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
बडनेरा शहरात येत असलेल्या रज्जा नगरातील मदारी वस्तीत गेल्या अनेक वर्षांपासून कोणत्याही सुविधा मिळत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला होता. या समस्येचा वृत्तांत सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित होताच प्रशासनाने तात्काळ दखल घेतली. रस्त्यावर निर्माण झालेल्या खड्ड्यात मुरुम टाकून रस्ता व्यवस्थित करण्यात आल्याने नागरिकांनी सिटी न्यूज चॅनलचे आभार मानले आहेत.
सिटी न्यूजच्या दणक्याने मनपा प्रशासनाने तात्काळ दखल घेत बडनेरा येथील रज्जानगर परिसरालगत मदारी वसाहतीत रस्त्यावर मुरूम टाकून नागरिकांना दिलासा दिला. याबाबत प्रहार संघटनेच्या माध्यमातून रहिवासी नागरिकांनी उपायुक्तांना निवेदन दिले होते. बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील रज्जानगर लगत असलेल्या मदारी वसाहतीत गेल्या पंधरा वर्षापासून मूलभूत सुविधा पुरविल्या जात नव्हत्या. त्यामुळे अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागते. आता पावसाचे दिवस आल्यामुळे या परिसरातील रस्ते अगदी गटारीसारखे झाल्याने या परिसरातील महिला व लहान मुलासह नागरिक त्रस्त झाले होते. लोकप्रतिनिधी या परिसरात राहणाऱ्या नागरिकांकडे जातीय द्वेषाने पाहत असल्यामुळे त्यांच्या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती संघटनेने केला होता. या संदर्भात प्रहार जनशक्ती संघटनेच्या शिष्टमंडळाने नागरिकांसह बडनेरा झोन क्रमांक चारचे उपायुक्तांना निवेदन सादर केले व सात दिवसाचा अल्टिमेट दिला होता. या ज्वलंत प्रश्नांची दखल घेत सिटी न्यूजने बातमी प्रसारित करून प्रशासनाला जागे केले.
व मनपा प्रशासनाने कोणताही हलगर्जीपणा न दाखवता या परिसरातील रस्त्यांवर मुरूम टाकून नागरिकांना दिलासा दिला आहे.
संदर्भातच माझ्यासोबत आहेत प्रहार जनशक्ती संघटनेचे अ, शहर संपर्क प्रमुख उमेश भाऊ मेश्राम. काय सांगणार भाऊ या संदर्भात?
मी प्रहार शहर संपर्क प्रमुख उमेश मेश्राम. पहिले तर आपल्या सिटी न्यूजचा मी फार फार आभारी आहो की त्यांनी आमच्या निवेदनाकरिता त्यांनी बातमी लावली. त्या बातमीचा फार मोठा अधिकाऱ्यावर फरक पडल्यामुळे आणि मुरु मुरुमचीचा जो आम्ही आंदोलन केलं होतं प्रहारच्या याच्यावर, तर ते प्रहारच्या याच्यावर आम्ही सात दिवसाचा अल्टिमेट दिला होता. त्या सात दिवसाच्या आतमध्ये त्यांनी महानगर पा महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांनी सात दिवसाच्या अंदर आमच्या कामाची दखल घेतली आणि मुरुम मुरुम टाकून दिलेला आहे आणि थोडासा क दोन चार गाड्या अजून बाकी आहेत, तर ते टाक टाकण्याचं सहकार्य करायचं बोलले इंजि तांबेकर इंजिनियर.
प्रभाग क्रमांक दहा बेनोडा या प्रभागातील भीमटेकडी दस्तूरनगरसह अनेक परिसरात स्वच्छता अभियान राबवित नसल्याचा आरोप चैतन्य कॉलनीतील राहणाऱ्या नागरिकांनी केला आहे. याबाबतचे निवेदन मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना सादर करून प्रभागातील परिसरात स्वच्छता अभियान राबविण्याची विनंती करण्यात आली आहे.
पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहे. अशावेळी प्रभागात स्वच्छता अभियान राबविणे गरजेचे असते, अन्यथा रोगराईला निमंत्रण मिळाले समजा. अशीच समस्या प्रभाग क्रमांक दहा बेनोडा भीमटेकडी या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी आपल्या परिसरात स्वच्छता अभियान होत नसल्याचा आरोप केला आहे. प्रभागातील चैतन्य कॉलनी, महात्मा फुले कॉलनी, शांतीनगर, भूमी अभिलेख कॉलनी या परिसरात गेल्या चार महिन्यांपासून नाल्यांची साफसफाई केली गेली नाही, तर गांजरगवत सुद्धा काढण्यात आले नाही. डास निर्मूलन फवारणीही सुद्धा गेल्या सहा महिन्यांपासून बंदच आहे. परिसरामध्ये घंटागाडी येत नाही असे अनेक समस्यांचे निवेदन मनपा आयुक्त सचिन कलंत्री यांना सादर करण्यात आले. प्रभागामध्ये स्वच्छता अभियान राबवण्याची सुद्धा यावेळी विनंती करण्यात आली. निवेदन देताना माजी नगरसेवक अविनाश मार्डीकर, पुरुषोत्तम राणे, प्रशांत दळवी, अनंत काळे, अजय बोंडे, प्रकाश काळे, संजय विंचूरकर आदी उपस्थित होते.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
Kitchen गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के pass, M I D C road, Amravati, Maharashtra.
Daryapur शहरातील अतिवर्दळ समजल्या जाणाऱ्या टॉकीज परिसरामध्ये खुलेआम वरली जुगार धंद्याला उधाण आले आहे आणि इकडे हाच वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केला आणि दुसरीकडे याच वृत्तांताची दखल पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी घेतली. दर्यापूर शहरात पोलिसांनी तात्काळ कारवाई केली तर त्याच दिवशी गुन्हे शाखा पथकाने सुद्धा कारवाई केली. तीन जुगारांनी स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आत्मसमर्पण करून गुन्हे दाखल करून घेतले आहेत. amravatigramin हद्दीत खुलेआम वरली जुगार व्यवसाय आणि त्यामध्ये सुरू असलेल्या जुगाराचे व्हिडिओ सहित प्रसारित करण्यात आला होता. यासोबतच मंगळवारी दर्यापूर येथील अतिवर्दळ असलेल्या परिसरातील वरली जुगाराचे फुटेज कैद झालेत. दर्यापूर येथील मुख्य बाजारपेठ येथील टॉकीज जवळच वरली जुगाराच्या चिठ्ठ्यांसह पैशांची लेनदेन करीत असताना सुद्धा आमच्या स्ट्रिंग ऑपरेशन कॅमेरामध्ये दृश्य कैद झाले आहेत. हा वृत्तांत प्रसारित होताच पुन्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद ॲक्शन मोडमध्ये येऊन दर्यापूर येथील वरली जुगार धंद्यांवर धडक कारवाईचे आदेश दिलेत आणि याच आदेशाची दखल घेऊन दर्यापूर पोलिसांनी कारवाई केली तर बुधवारी ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने सुद्धा छापा टाकून कारवाई केली. यात तर तीन वरली जुगारांनी स्वतः दर्यापूर पोलीस स्टेशन हजर होऊन आमच्या विरुद्ध कारवाई करा अशी विनंती केली. आता पुन्हा जिल्ह्यात कुठे कुठे वरली जुगार चालतोय ते सुद्धा आमच्या सिटी न्यूजच्या स्टेरिंग कॅमेऱ्यात दाखल होऊन त्या जुगाराची माहिती पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे दाखल होऊ शकते. दररोज प्रसारित होणाऱ्या आमच्या वृत्तांताने ग्रामीण भागात वरली जुगारात एकच खळबळ उडाल्याचे दिसून येत आहे. एकीकडे ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी धडक कारवाईचे आदेश दिले असताना सुद्धा दर्यापूर शहरात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशांची ऐसीतैसी करीत असल्याचे सुद्धा दिसून येत आहे. यावर पोलीस निरीक्षक संतोष टाले यांच्यासह डीबी पोलीस कर्मचारी कारवाई करण्यात दुर्लक्ष का करीत आहेत यावर आता दर्यापूर शहरात चांगलीच चर्चा रंगत आहे. याच जुगार ठिकाणी सकाळी आठ ते रात्री मुंबई क्लोजच्या आकड्याने येथील वरली जुगार व्यवसाय दररोज बंद केला जातोय. अतिवर्दळ असलेल्या या परिसरामध्ये सुरू असलेल्या जुगारावर पोलीस दुर्लक्ष का करीत आहेत असा प्रश्न आता निर्माण होत आहे. दर्यापूर शहरातील टॉकीज जवळ वसीम, शरद, संजू या जुगार व्यावसायिकांच्या धंद्याला चांगलेच उधाण आल्याची चर्चा आहे.
या वरली जुगार व्यवसायाचे मुख्य केंद्र दर्यापूर असून याच जुगाराच्या इतर शाखा चंडिकापूर, दारापूर, खोलापूर या गावात सुद्धा वरली जुगार कनेक्शन असल्याची सूत्राकडून माहिती समोर येत आहे. आता दर्यापूर येथील टॉकीज जवळ सुरू असलेल्या वरली जुगार व्यवसायांच्या विरोधात पोलीस अधीक्षक विशाल आनंद धडक पाऊल उचलणार का? संबंधित पोलीस निरीक्षक संतोष टालेसह डीबी पोलीस विरोधात कारवाई होणार का? आता याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. amravati ग्रामीण क्षेत्रात अनेक तालुक्यात सुरू असलेल्या खुलेआम वरली जुगाराचा बेधडक वृत्तांत आमच्या सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित होत आहे. तो सुद्धा जुगार धंद्याचे व्हिडिओ कैद करून प्रसारित होत असल्याने याच वृत्तांताची पोलीस अधीक्षक विशाल आनंद हे थेट दखल घेऊन ॲक्शन मोडमध्ये येत असल्याचे दिसून येत आहे. आता amravati शहरात विशेष पोलीस पथकांनी खारतडेगाव येथे वरली जुगारावर छापा टाकून सहा जुगारींना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. amravati ग्रामीण भागातील धारणी, अचलपूर, दर्यापूर या भागामध्ये खुलेआम वरली जुगार व्यवसायाला आले उधाण हा वृत्तांत सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित करण्यात आला होता. त्याच वृत्तांताची दखल पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी घेतली असता धडक तीन मोठ्या जुगार व्यवसायांवर कारवाई करण्यात आली होती. यानंतर सिटी न्यूज चॅनलवर पुन्हा अचलपूर, दर्यापूर या ठिकाणी सुरू असलेल्या वरली जुगार हा वृत्तांत प्रसारित होताच दुसऱ्याच दिवशी पुन्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ दखल घेऊन ॲक्शन मोडमध्ये येऊन कारवाईची आदेश दिले होते. यावर दुसऱ्या दिवशी दहा जुलैला दर्यापूर पोलीससह ग्रामीण गुन्हे शाखा पथकाने धडक कारवाई केली. आता पुन्हा सिटी न्यूज चॅनलवर या वृत्तांताची दखल शहर पोलीस विभाग घेत असून वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत amravati शहर विशेष पोलीस पथकाने आमच्या वृत्तांताची दखल घेत खारतडे गावात सुरू असलेल्या वरली जुगार धंद्यावर अचानक छापा टाकून सहा जुगारींना ताब्यात घेतले. यामध्ये धोंडू दत्तूजी गाडे, रामेश्वर ढोले, अशोक विजयकर, राजेंद्र वानखडे, रामेश्वर इंगळे, अनिकेत इंगळे असे सहा जुगारांना ताब्यात घेऊन नगदी तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. बुधवारी दुपारी खासदार बळवंत वानखडे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाची पाहणी केली असता आपत्कालीन विभागात पाणी साचल्याचे पाहून खासदार वानखडे चांगलेच आक्रमक होऊन जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सकसह सार्वजनिक बांधकाम विभागाची झाडाझडती घेण्यात आली. आता समुद्राखालून रस्ते काढण्यात जात आहे आणि इथं तुम्हाला पाण्याचा निसारा करता येत नाही अशा भाषेत खडे बोल सुनावले.
सार्वजनिक बांधकाम विभागाचं विभागाचं जे नियोजन आहे ते अतिशय शून्य असल्यामुळे हे जी काही पावसाची कालपासूनही काल किंवा त्याच्या अगोदरचा जो प्रकार इथं घडला रुग्णालयात, हे एक तर जिल्ह्याचं रुग्णालय आहे, जिल्ह्याभरातून सर्व इथं फार मोठ्या प्रमाणावर रुग्णसंख्या येते आणि कॅज्युअलिटीमध्ये काल पाऊ पाणी गेलं होतं, आज पाहिलं तर सगळं आवारात पाणीच पाणी आहे. हे तर कुठंतरी जे काही मेडिकल ऑफिसरनी ते त्यांना सांगितलं होतं की हे करून घ्या म्हणून, परंतु जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांनी अतिशय दुर्लक्ष केलं. मी आता संबंधित अधिकाऱ्यासोबत बोललो आणि हे हे जे काही आहे याच्या सगळ्या सूचना दिल्या आणि त्यांना सांगितलं की हे याच्यानंतर मी खपून घेणार नाही. आणि ही वस्तुस्थिती आहे की आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जे मला दिसली त्या व्यतिरिक्त जी परिस्थिती आहे त्याच्यानंतर दिसली तर मी हे खपवून घेणार नाही.
amravati शहरात चांगल्या दर्जाची गुणवत्तापूर्वक व दर्जेदार बांधकामे करण्यात येऊन आमदार सुलभा खोडके यांनी विशेष तत्वाने पुढाकार घेतला असल्याने शहरातील शासकीय इमारती व कार्यालय, महाविद्यालयातील जीर्ण व जुने बांधकाम, रुग्णालय बांधकाम तसेच शासकीय वसाहती यांचा कायापालट होताना दिसत आहे. या शृंखलेत राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील पुरवणी अर्थसंकल्पात amravati मध्ये लोकनिर्माण विभागाशी संबंधित कामे करण्यासाठी नऊ कोटींच्या निधीची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली आहे. यावर आमदार सुलभा खोडके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले. amravati विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा खोडके यांच्या प्रयत्नाने शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था परिसरात दोनशे प्रवेश क्षमतेच्या मुलांचे वसतिगृहासाठी पहिल्या टप्प्यात दोन कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्युत व यांत्रिकी विभागाच्या नवीन इमारतीत उर्वरित बांधकामासाठी सुरुवातीला सात कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. या पुरवणी मागणी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मंजूर केल्याबद्दल आमदार सुलभा खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांचे आभार मानित अभिनंदन केलेत. यासोबतच amravati मध्यवर्ती कारागृह परिसरामध्ये अधीक्षकांच्या निवासस्थानासाठी पहिल्या टप्प्यात बारा लाख साठ हजार इतका निधी मंजूर करण्यात आलाय. या सर्व शासकीय आस्थापनाकरिता पहिल्या टप्प्यात निधी मंजूर झाल्याने लवकरच या लोकनिर्माण कार्याचा शुभारंभ होणार आहे. आगामी काळात अधिकाधिक निधी उपलब्ध करून amravati मधील शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये चांगल्या सुविधा निर्माण करण्यास आपले सर्वतोपरी प्रयत्न करू, असे आश्वासनही आमदार सुलभा खोडके यांनी दिलेत. बँकेत गेलेल्या शेतकऱ्यांना पीक विमाबाबत बँक व्यवस्थापकाने उद्धट वागणूक दिल्याचा प्रकार अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सेंट्रल बँक ऑफ इंडिया बँकेत घडलाय. यावर भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर कैलास जपसरे यांनी बँक गाठून बँक मॅनेजरसह कर्मचाऱ्यांना खडेबोल सुनावले. शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत होत असलेल्या त्रासाबाबत तहसीलदारांसोबतच सविस्तर चर्चा करून त्यांच्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर जपसरे यांनी केली आहे.
भाजपचे अनुसूचित जातीचे amravati जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर कैलास जपसरे यांनी आज Central Bank of India Anjangaon Surji शाखेला भेट दिली असता शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणींबाबत बँक मॅनेजर व बँकेचे कर्मचारी यांना धारेवर धरले. तसेच शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत होत असलेल्या त्रासाबाबत तहसीलदार यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांच्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी केली.
शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने स्थानिक लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष घालावे असे त्यांनी सुचवले. तसेच Anjangaon Surji central bank manager हे शेतकऱ्यांना उद्धटपणाची वागणूक देतात असा आरोप त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला.
मी डॉक्टर कैलास जगसरे, अ, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा. काल येथे पीक विम्याबद्दल शेतकऱ्यांचा काही प्रॉब्लेम झाला होता. सेंट्रल बँकेचे मॅनेजर यांनी शेतकऱ्यांना उद्धटपणे वागणूक दिल्यामुळे आम्ही आज त्यांची भेट घ्यायला इथे आलो, परंतु ते इथे उपस्थित नव्हते. त्यांचे जे सहकारी असिस्टंट त्यांच्याशी आम्ही बोललो आणि हा विषय घेतला. विषय घेतल्यावर त्यांनी त्याची चूक कबूल केली आणि हा प्रकरण लवकरात लवकर मार्गी लावण्याचा आश्वासन दिला आणि साहेबालासुद्धा आम्ही सांगतो असा आम्हाला आश्वासित केला. याच्यापुढे अशी तक्रार येणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ, काळजी घेऊ व सर्व शेतकऱ्यांना सहकार्य करू. पीक विमा असो, दुसरेचे प्र दुसरे काही प्रॉब्लेम असो, सर्व आम्ही त्वरित लवकर सॉल्व करण्याचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
यावेळी त्यांच्यासोबत भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद शहा, अंजनगाव सुर्जी.